नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर संतोष देशमुखांचा खून फसला असता एकाच चुकीमुळे वाल्मीक कराडची गँग फसली. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. 2 दिवसापूर्वी संतोष देशमुख यांच्या प्रत्यक्ष खुनाचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद उमटले. यानंतर अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा देखील द्यावा लागला. खंडणी, हत्या आणि ॲट्रॉसिटी प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मीक कराडशी असलेल्या जवळच्या संबंधामुळे मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. खरं तर अलीकडेच CIDने बीडच्या विशेष कोर्टात आरोपपत्र दाखल केले. या प्रकरणात CIDने 8 जणांना आरोपी ठरवले. त्यांची खून, खंडणी आणि ॲट्रॉसिटी प्रकरणात सहभागी असल्याचं आरोपपत्रात नमूद केलं आहे. तर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मीक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं आरोपपत्रात म्हटलंय. हे तिन्ही गुन्हे खंडणीच्या कारणातून झाल्याचं देखील आरोपपत्रात नमूद आहे. हा कट कुठे रचला, यात कुणाचा सहभाग होता, याबाबतचे सबळ पुरावे हाती लागल्यानेच वाल्मीक कराडसह त्यांच्या टोळीवर आरोप निश्चित करण्यात आला आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 22 मिनिटांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी सरपंच संतोष देशमुख यांना उमरी टोलनाका येथे अडवले. त्यानंतर त्यांनी काळी जीप आणि कार अशा 2 वाहनांमधून संतोष देशमुखांचं अपहरण केलं. पण ज्या काळ्या रंगाच्या गाडीतून देशमुखांचं अपहरण करण्यात आलं तीच गाडी वाल्मिक गँगसाठी कर्दनकाळ ठरली. या गाडीत आढळलेल्या पुराव्यांमुळे वाल्मिक कराडसह त्यांच्या टोळीभोवती फासं घट्ट करण्यात तपास यंत्रणाला यश आलं. कारण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जी काळ्या रंगाची गाडी वापरली होती त्यात पोलिसांना 19 महत्त्वाचे पुरावे सापडलेत. CIDच्या तपासात आरोपी सुदर्शन घुलेची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी ठरली महत्त्वाची. ही चूक झाली नसती तर मारेकऱ्यांना संतोष देशमुखांचा खून पचवता आला असता. सबळ पुराव्याअभावी आरोपींच्या सुटकेचा मार्ग मोकळा झाला असता, पण या चुकीमुळे आरोपी पूर्णपणे फसले. सुदर्शन घुलेच्या कारमधून कोणते पुरावे सापडले यावरती एक नजर मारूया. आरोपींनी वापरलेले 3 मोबाईल सापडले, व्हिडिओ आढळून आला. त्यामध्ये कारमधून 2 गॉगल सापडले. सुदर्शन घुलेचे मारहाण करतानाचे काळ्या रंगाचे जॅकेटही स्कॉर्पिओ गाडीत सापडले. 6 RC book सापडले. त्यानंतर सुदर्शन घुलेचे ATM card, PAN card, 41 लांबीचा पाईप देखील त्या गाडीमध्ये सापडला आहे. लोखंडी पाईप ज्याला क्लच वायर बसवून तयार केलेले हत्यार, सोबतच रक्ताचा डाग असलेला सीट कव्हर तुकडाचा CIDला सापडला आहे. बांधवांनो, संतोष देशमुख, आपल्याला काय वाटतंय, संतोष देशमुखांचा खून हा खरंच फसला असता का आणि त्यानंतर मारेकरी सुटले असते का, किंवा आता खून सिद्ध झाला आहे तर मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.